भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी ही 31.13% इतकी झाली आहे.
पुणे शहर आणि जिल्ह्यातील विशेषतः भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात खूप मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं धरण प्लसमध्ये येण्यास आणि धरणातील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ होण्यास मदत झाली आहे. मात्र आता पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असून यामुळं दौंड इथल्या विसर्गात मोठी घट झाली आहे. शनिवारी सायंकाळी 6 वाजता दौंड इथं 37,320 क्युसेक इतका विसर्ग होता, तर बंड गार्डन इथं सायंकाळी 5 वाजता 16,723 क्युसेक इतका विसर्ग होता. दरम्यान शनिवारी सायंकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची पातळी ही 493.230 मीटर इतकी होती, तर एकूण पाणीसाठा हा 2284.20 दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा 481.39 दशलक्ष घनमीटर इतका होता. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही 31.13% इतकी होती. म्हणजेच धरणात 17 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा 80.66 TMC इतका झाला आहे. अवघ्या 1.5 दिवसात धरणात 17 TMC इतकं पाणी आलं असून यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनता विशेषतः बळीराजाला मोठा दिलासा मिळाला आहे.